आज आपण सर्वजण या ठिकाणी आलात. आपण त्या प्रश्नाची सोडवणूक टप्प्याटप्प्याने करणार आहोत. सर्वप्रथम आम्ही उद्याच मी आणि अमोल माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना भेटून मी आपल्याला शब्द देतो की येणाऱ्या वर्षभरामधल्या कुठल्याही कॅबिनेटमध्ये पठार भागावर उपसा जलसिंचन योजना आणायची जबाबदारी आमच्या दोघांची आहे. काम कसं केलं जातं, काम कसं केलं गेलं पाहिजे हे या संगमनेर मतदारसंघाच्या सर्वसामान्य जनतेला आम्ही दाखवणार. नुसतं एवढंच नाही, पण अवघ्या पुढच्या तीन महिन्यामध्ये संगमनेरच्या प्रत्येक दुर्गम भागामध्ये प्रवरा मेडिकल हॉस्पिटलच्या माध्यमातून गरिबांना मोफत आरोग्यासाठी आपण कॅम्प सुरू करणार आहोत. यापुढे कोणालाही संगमनेरमध्ये आपल्या मूलभूत उपचारासाठी पैसे भरावे लागणार नाही. इथं असलेल्या प्रत्येक माणसाचा उपचार डॉक्टर सुजय विखे पाटील मोफत करून देणार हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. हे आपलं संगमनेर आहे, सर्वसामान्यांचा संगमनेर आहे. आणि या सर्वसामान्यांच्या संगमनेरमध्ये सत्तर टक्के भाग हा जिरायत भागातला आणि पाण्यापासून वंचित आहे. आणि या पाण्यापासून वंचित असलेल्या भागाला दैनंदिन आपल्या मूलभूत गरजांसाठी झटावं लागतं. आरोग्य सुविधा देण्याची जबाबदारी सुजय विखेची आहे, पाणी देण्याची जबाबदारी आमच्या दोघांची आहे. एवढंच नाही, पण यापुढे आपल्याला निवडणुका आहेत, आपल्याला जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, नगर परिषद आहेत. अनेक अनेक लोकांना वाटतं अनेक लोकांना वाटतं याला तिकीट मिळणार, त्याला तिकीट मिळणार. मी आज संगमनेरच्या तमाम नेत्यांना मी नम्रपणे विनंती करतो, हात जोडून विनंती करतो आणि मनापासून प्रार्थना करतो, माझ्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नका, पण यापुढे यापुढे माझी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती राहील की जेव्हा कधी माझा संगमनेरमध्ये ज्या भागामध्ये येणं होईल, कृपया करून त्या भागातला व्यक्ती सोडून दुसरा कोणीही तिथे यायला नको, ही आपल्या सगळ्यांना विनंती आहे. ही सत्ता सर्वसामान्य माणसांची आहे. प्रत्येक गरीब माणसापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे, प्रत्येक वाडी वस्तीवर आपल्याला पोहोचायचं आहे. आणि ज्या कोणा व्यक्तीला या संगमनेरच्या भविष्याच्या राजकारणामध्ये सहभागी व्हायचं, मी तुम्हाला तुमच्या राजकीय निकषाचं उदाहरण देतो. तुमच्या निवडणुका असतील, कोणाला सरपंच व्हायचे, कोणाला जिल्हा परिषद सदस्य व्हायचे, कोणाला पंचायत समिती सभापती व्हायचे, कोणाला नगरसेवक व्हायचे. तुम्हाला हे पद मी देऊ शकत नाही किंवा अमोल देऊ शकत नाही. जो व्यक्ती जो व्यक्ती त्याच्या गावामध्ये सगळ्यात जास्त डोलचं काम करेल, घरकुलचं काम करेल, स्वस्त धान्य देण्याचं काम करेल, तो यापुढे संगमनेरच्या प्रत्येक निवडणुकीचा उमेदवार राहणार. तुम्हाला आर्थिक दृष्टिकोनातून काळजी करायची गरज नाही. तुमचे वडील कुठे संचालक असतील, तुमचा भाऊ कुठे ठेकेदार असेल, पण जर तुम्ही गरिबांसाठी पळत असाल तर सुजय विखे तुमचा भाऊ म्हणून तुमच्या पाठीशी उभा राहणार हा शब्द तुम्हाला देतो. आपल्याला पैसेवाले लोकांना पैशाची आपल्याला गरज नाही. तुम्ही पैशाची काळजी करू नका, सरकार आपलं आहे. यापुढे पाच वर्ष या महायुतीच्या सरकारमध्ये संगमनेर तालुक्यामध्ये विकासाच्या माध्यमातून पैशाचा पाऊस आम्ही दोघं मिळून करू, हा शब्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा देतो. आपल्याला आता विकासाकडे वाटचाल करायची. आपल्याला आता भाषणांच्या पलीकडे जाऊन ज्या विश्वासाने संगमनेर तालुक्याच्या जनतेने आपल्याला निवडून दिलं त्या विश्वासाला सार्थ करण्याचा प्रवास आजपासून सुरू करायचा. मी यापुढे जसं शक्य असेल तसं प्रत्येक नगरपंचायतीच्या वॉर्डामध्ये येईल. माझ्या हात जोडून विनंती की नगरपंचायतीच्या वॉर्डामध्ये आल्यानंतर, महानगरपालिका किंवा नगरपालिकेच्या वॉर्डामध्ये आल्यानंतर जो माणूस जो माणूस त्या वॉर्डामध्ये असेल जो माणूस त्या वॉर्डामध्ये असेल तो माणूस सोडून त्या मीटिंगला कोणीच येऊ नका. ज्या ग्रामपंचायतीमध्ये मी जाईल त्या ग्रामपंचायतमध्ये त्या गावाचा व्यक्ती सोडून दुसरं कोणी येऊ नका. आणि माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, हे जे संगमनेरमध्ये येताना प्रेमापोटी काही लोक रस्त्यामध्ये थांबवतात, तुम्ही पण आम्हाला थांबू नका. आपल्याला यापुढे कोणीही स्वागत करायचं नाही, कोणीही फटाकडे वाजवायचे नाही. आपल्याला जनतेने यश दिलं, आपल्याला जनतेने मतदान टाकलं, आपल्याला जनतेने या विधानसभेचं नेतृत्व दिलं. आता आपल्याला सर्व बहुमत प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये जोपर्यंत आपली सत्ता येत नाही तोपर्यंत आता आपण फटाकडे वाजवायचे नाही. ही नवी निवडणूक आपल्याला ताकदीने लढवायची आहे. सर्वसामान्य माणसाच्या हिताची निवडणूक आणि गोरगरिबांच्या प्रश्नांना पुढे घेऊन मी आपल्याला विश्वास व्यक्त करतो की जे अनेक वर्ष प्रलंबित प्रश्न असतील, जे अनेक वर्षापासून रखडलेले प्रश्न असतील, आपण या मतदारसंघामध्ये पुढच्या एक महिन्यानंतर जनसेवा युवा मंच या ऍपचं लॉन्चिंग तुमच्या तालुक्यामध्ये करू. त्या ऍपच्या माध्यमातून जेवढे अठरा ते पस्तीस वर्ष वया गटातले मुलं असतील, तुमच्या घरातले मुलं, तुमच्या घरातल्या मुली, तुमच्या घरातला कोणीही व्यक्ती जो अठरा ते पस्तीस वया गटातला असेल, जो अठरा ते पस्तीस वया गटातला व्यक्ती असेल, तुम्हाला काहीच करायचं नाही. तो ऍप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचा. तो ऍप डाउनलोड केल्यानंतर तुमचा प्रश्न, तुम्हाला गावात पाणी येत नसेल, तुम्हाला गावामध्ये लाईट येत नसेल, तुम्हाला अनेक वर्षापासून टोल मंजूर होत नसेल, तुम्हाला पत्र्याच्या खोलीमध्ये राहतात पण तुम्हाला धान्य मिळत नसेल, नगरपालिकेमध्ये वॉर्डामध्ये राहतात पण तुमच्याकडे स्ट्रीट लाईट नाही, नगरपालिकेच्या वॉर्डामध्ये राहतात पण गटार तुंबलेली कोणी साफ करायला येत नाही, कुठलाही प्रश्न तुमच्या मुलाला पत्रिका कागदावर लिहून त्या ऍपच्या माध्यमातून फोटो काढून मला पाठवा. पाचव्या दिवशी माझा माणूस येऊन तुम्हाला भेटेल आणि महिन्याभरात तुमचा प्रश्न मार्गी हे काम आपण संगमनेरमध्ये करून टाकणार आहोत. कोणत्याही कोणत्याही नेत्याकडे यापुढे कोणत्याही नेत्याकडे यापुढे अर्ज घेऊन दिवसभर फिरावं लागणार नाही. तुम्हीच या वॉर्डातले नगरसेवक, तुम्हीच प्रत्येक गावातले सरपंच आणि तुम्ही संगमनेरचे आमदार. तुम्ही मला सांगायचं, मेसेज पाठवायचा त्या ऍपवर की दादा हा प्रश्न आहे. तुम्ही आणि कोणी तुम्हाला म्हटलं की मला का नाही सांगितलं बाबा, तू कसं काय डायरेक्ट केला, म्हणे मी तुमचा नाही, मी सुजय विखे पाटलासाठी करतो आणि म्हणून त्याच्याशी संपर्क ठेवतो. ही भावना प्रत्येक माणसाची पाहिजे. अनेक लोक अडवणूक करतील, अनेक लोक दाबायचा प्रयत्न करतील, पण आपल्याला एक स्वतंत्र भयमुक्त संगमनेर, एक अशी रचना जी सर्वसामान्य माणसाच्या हिताची रचना आहे, एक अशी रचना जी या मतदारसंघाच्या गोरगरीब माणसाला आवाज देणार. कारण की मला या निवडणुकीमध्ये आणि अमोलला या निवडणुकीमध्ये जर कोणी निवडून दिला असेल तर ते कुठल्या एकट्या नेत्यांनी नाही, ते कुठल्या एकट्या सरपंचांनी नाही, ते कुठल्या एकट्या नगरसेवकांनी नाही, प्रत्येक गावातल्या आणि प्रत्येक भागातल्या सर्वसामान्य माणसांनी, गोरगरिबांनी निवडून दिलं आणि म्हणून आता त्यांचाच आवाज या ठिकाणी ऐकला जातो. माझी आपल्याला विनंती आहे, आपण सगळे शांततेत, नम्रपणे यापुढे आपल्याला काम करायचं, आपली लढाई कोणाशी नाहीये. आपल्याला जो मुद्दा मांडायचा होता जनतेमध्ये आपण केलो, आपल्याला सत्तांतर करायचं होतं आपण सत्तांतर केलं. पण आता यापुढे कोणीही व्यक्ती गाव पातळीवर, तालुका पातळीवर कोणाच्याही विरोधात अपशब्दांनी बोलणार नाही. आपल्याला कोणालाही खाली दाखवायचं नाही. माणसाला खाली दाखवून आपण त्यापेक्षा खाली पडतो हा विचार सगळ्यांनी केला पाहिजे. आपण कोणाला खाली करण्यासाठी आलो नाही, आपण सर्वसामान्य माणसांना न्याय देऊ हा विश्वास देऊन निवडून आलो. आपण युवकांना रोजगार देऊ हा विश्वास देऊन निवडून आलो. त्यामुळे कोणाला अपशब्द वापरणं, कोणाला धमकवणं, कोणाची गाडी चालू असताना त्याच्यासमोर नारे देणं, कोणापुढे झेंडा दाखवणं, कोणाचा ग्रामपंचायत आणि कोणाच्या घरापुढे जाऊन फटाके फोडणं, हे शिवसैनिक नाही. शिवसैनिक हा आत्मसन्मानाने जगणारा माणूस आहे. भारतीय जनता पार्टीचा माणूस आत्मसन्मानाने जगणारा माणूस आहे. आपला आत्मसन्मान आपण कोणापुढे गहाण ठेवलेला नाही. आपल्यामध्ये हिंमत होती म्हणून आपण परिवर्तन केलं आणि आपल्यामध्ये हिंमत आहे म्हणून आपण विकास करणार आणि विकासाच्या जोरावरच यापुढे संगमनेरमध्ये राजकारण करणार. आणि म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती की कृपया करून आज हा जो झंझावात आपण चालू केला, आता आपल्या सगळ्यांनी आपल्या भावना, आपल्यामध्ये मना असलेला रोष तो आपण मतदानातून व्यक्त केला. आता रोष व्यक्त करण्यासाठी जागा नाही, आता आपल्या अंतर्मनाच्या भावना व्यक्त करण्यासाठी जागा नाही. तुमच्या मनामध्ये जो राग आहे तो चाळीस वर्षाचा राग आहे. मी जर आज माझ्या चाळीस वर्षाचा अन्यायाचं उत्तर मला द्यायचं असेल आणि जर मी संगमनेरचा सर्वसामान्य युवक आहे तर मी हा निर्णय केला पाहिजे की जर मला चाळीस वर्षाचा राग आज बाहेर काढायचा असेल तर मी देखील गावामध्ये पन्नास वय वृद्ध महिलांचा डोल करून दाखवतो, तो सध्या शिवसैनिकांचे काम आपल्याला करायचं. मी परत एकदा विनंती करेल, आता जे झालं ते थांबलं, आता ते थांबवा. एक विकासाकडे आपण वाटचाल करू. आपल्या गाड्या गाड्या आपल्या कार्यकर्त्यांना हानमार झाली त्याचं उत्तर आपण दिलेलं आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, संदीप असेल, कोणी असेल, अमोल असेल, सर्व आमचे युवक यापुढे शांतता, विकासातून क्रांती झाली पाहिजे. आपल्याला लोकांनी तळेगावमध्ये निवडून दिलं कारण की तळेगाव गटामध्ये आपल्याला पाणी द्यायचंय. आपल्याला साकूरमधून निवडून दिलं कारण की पठार भागाला उपसा सिंचन योजनेचं पाणी पाहिजे. आपल्याला संगमनेर शहराने निवडून दिलं कारण की शहर हे दहशतमुक्त करायचं आहे आणि यासाठी आपल्याला लढा असला पाहिजे. आम्ही आजपासून, मी आमच्या पत्रकार बांधवांना देखील सांगेन की आजपासून, या क्षणापासून आमचा कोणीही कार्यकर्ता कोणाच्याही वाकड्यात शिरणार नाही, कोणाच्याही आडव्यात शिरणार नाही. आम्ही कोणालाही अपशब्द या ठिकाणी चुकून सुद्धा वापरणार नाही. आमच्याकडून चुकून कुठली घटना घडली तर त्याला आम्ही दाबण्याचा प्रयत्न करू. पण माझी देखील समोरच्या लोकांना हात जोडून विनंती आहे की ही संयमाची भूमिका फक्त आमच्या कार्यकर्त्यांनी घेऊ नये. मी आज विकासासाठी संगमनेरकर जनतेने दिलेला कौल हा सर्व मताने मान्य करत विकासाच्या कामाला उद्यापासून सुरुवात करतोय. अमोलला घेऊन सुरुवात करतोय, व्यासपीठावर बसलेल्या प्रत्येक माणसाला घेऊन सुरुवात करतोय. माझ्या मधला असलेला टायगर हा आता काय कालावधीसाठी शांत नाही. मी हा निर्णय घेतलाय की आपल्या मनामध्ये जो राग तो आता आपण शांत करून हा राग फार काळ धरून उपयोग नाही. मला विकास करण्यासाठी संगमनेर पाहिजे, एक विकसित संगमनेर पाहिजे. पुढच्या वेळेस जेव्हा आपण विधानसभेमध्ये मतदान मागायला जाऊ तेव्हा लोक म्हणले पाहिजे की आपण मतदान टाकताना चूक केली नाही, मागच्या वेळेसपेक्षा जे मताधिक्य दहा हजाराचं आहे ते पन्नास हजाराच्या पुढे न्यायचा हा संकल्प आपण केला पाहिजे. म्हणून अनेक पत्रकार मित्र संगमनेर आलेले आहेत, तुम्ही त्यांना आवर्जून सांगा की कृपया करून ही आचारसंहिता सगळ्यांनी पाळावी. तुमचा पराभव झाला, तुमच्या कार्यकर्त्यांनी तो मान्य करावा. आम्ही देखील आमचा विजय स्वाभिमानाने मान्य केला. ही सभा आजची आमची शेवटची सभा आहे. यापुढे आम्हालाही कुठला जल्लोष किंवा आम्हालाही कुठल्या भावना जनसामान्य माणसामध्ये जाऊन व्यक्त करायच्या नाही. आम्हाला विकास करू द्या, तुम्ही देखील विकासामध्ये सहकार्य करा. पण जर कधी पण जर कधी पण जर कधी कुठल्याही माझ्या एकाही मुलाला जर तुमच्या एकाही माणसाने हात लावला, पण जर कधी तुमच्या कुठल्याही पुढाऱ्याने, कुठल्याही ठेकेदाराने माझ्या एकाही माणसाला हात लावला तर याद राखा, टायगर अभी, टायगर अभी, टायगर अभी. त्यामुळं टायगरने आता शांततेची भूमिका घेतली. टायगर आता शांत झाला. वाघ जेव्हा शांत होतो तेव्हा त्याला खडे मारायचा प्रयत्न करू नये. वाघ शांतपणे आता हळूहळू वाघाचं जेव्हा पोट भरलेलं असतं तेव्हा तो शिकार करायला मग जात नाही. माझं पोट भरलं, आता काय मला शिकार करायची नाही. मी आता हळूहळू दबक्या पावलाने फक्त इकडे तिकडे पाहून नजरेनेच काम होऊन जाईल एवढं नजर आपली आहे. त्यामुळे आपल्याला आता फक्त विकास करायचा आहे आणि या विकासाच्या माध्यमातून या संगमनेर तालुक्याच्या गोरगरीब जनतेला एक विश्वास आपण दिलाय. मी आजही परत एकदा आभार मानेल या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींचे, या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे, उपमुख्यमंत्री आमचे नेते फडणवीस साहेबांचे, अजितदादा पवार साहेबांचे आणि ज्यांनी खरं या परिवर्तनाचा पाया रचला असे आपले जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचे. हे विकासाच्या माध्यमातून झालेलं परिवर्तन याचा पाया त्यांनी रचला आणि त्याच्यावर आता इमारत बांधायचं काम अमोल आणि मी आणि सर्वांना बरोबर घेऊन एकत्रितपणे करू. माझी परत एकदा पुढाऱ्यांना विनंती आहे, सगळ्यांना विनंती आहे की जेवढे संदीप, हे संदीप तू पण पुढाऱ्यांमध्ये मोडतो, त्यामुळे तुम्हाला काही असेल पुढचा कुठलाही कार्यक्रम असेल, पुढचा कुठलाही कार्यक्रम असेल, प्रत्येकाने आपल्या आपल्या गावामध्ये थांबा. मी आलो म्हणजे आलंच पाहिजे अजिबात नाही. आपल्या आपले काम करा, मला माझं काम करू द्या. माझ्या आणि तुमच्या मध्ये संगमनेर विधानसभेचा कुठलाही पुढारी सुजय विखे येऊ देणार नाही हा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. त्यामुळे आपण एक संघ राहा, ताकदीने लढा आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपण आला. मला विश्वास की आपण जे परिवर्तन घडून दाखवलं या परिवर्तनाच्या माध्यमातून संगमनेरचा विकास उद्यापासून आपण सुरू करतोय. सगळ्यांनी सहकार्य करा, ताकदीने लढा, वाद करू नका, संयमाने राहा आणि संयमाने राहून आपण आपल्या माता भगिनींचं संरक्षण आणि शेतकऱ्यांना न्याय, युवकांना रोजगार ही भूमिका आपली आहे आणि ती भूमिका शेवटपर्यंत आपण पार पाडत राहू. आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने बेचाळीस वर्षामध्ये आपण मला वाढदिवसाचं सगळ्यात मोठी भेट या संगमनेरचा विधानसभेचा आमदार अमोल खताळ दिला. तुम्ही जो विश्वास आमच्यावर टाकला, जो विश्वास माझ्या परिवारावर टाकला, त्या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही हा तुम्हाला शब्द देतो. परत एकदा आपण सगळेजण आलात, आपण सगळेजण आलात.
आणि तुम्ही सगळेजण आला, सगळ्यांचे मनापासून आभार. तुम्ही आमच्यावर केलेले उपकार हे आम्ही आयुष्यभर विसरू शकणार नाही. आणि या प्रत्येक मताची आमच्या आहे की त्या प्रत्येक मताचं सोनं हे आम्ही सगळे मिळून आपल्याला करून दाखवू, हा शब्द या ठिकाणी देतो. परत एकदा हे परिवर्तन घडवल्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार.